पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अबदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
केसनंद फाटा वाघोली येथे जोडे मारो आंदोलन व निषेध मोर्चा. वंचित बहुजन आघाडी व संविधान ग्रुप वाघोली यांच्या वतीने निष्पाप रुग्ण कैलासवासी संपत लोंढे यांना न्याय देण्यासाठी व त्यांच्या मृत्यूस कारणीभूत डॉक्टर रघुनाथ रामकर यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन व निषेध मोर्चा दिनांक 11 मे 2025 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान केतन फाटा वाघोली येथे संपन्न झाले. यावेळी प्रचंड जनसमुदायाचा आक्रोश आयमॅक्स हॉस्पिटल व तेथील स्टाफ यांच्याविरुद्ध एकवटलेला जाणवला. नियमांची पूर्तता न करणारे आयमॅक्स हॉस्पिटल कायमस्वरूपी बंद करा. आयमॅक्स हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर रघुनाथ रामकर व त्यांच्या इतर भागीदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. तसेच वाघोलीतील इतर हॉस्पिटलच्या तपासण्या करून अनधिकृत असणारे हॉस्पिटल कायमस्वरूपी बंद करा, अशा अनेक प्रकारच्या मागण्या असणारे निवेदन आंदोलनकर्त्यांनी पुणे महानगरपालिका आरोग्य विभाग प्रतिनिधी व आयमॅक्स हॉस्पिटल यांच्या प्रतिनिधी यांना दिले. संपत भाऊसाहेब लोंढे या रुग्णास श्वास घेण्यास त्रास होत होता म्हणून त्यांना आयमॅक्स या हॉस्पिटलमध्ये दिनांक 2 मार्च 2025 रोजी ॲडमिट केले होते. रुग्णाला ICUमध्ये ठेवून देखील कुठल्याच प्रकारचे उपचार न केल्यामुळे रुग्णाची परिस्थिती खालावली. या दरम्यान डॉक्टर रामकर यांचेकडून रुग्णाच्या नातेवाईकांना पैशासाठी नाहक त्रास देणे चालू होते.
रुग्णाने नातेवाईकांना सांगितले की मला साधी गोळीसुद्धा यांनी दिली नाही, कोणीही माझ्यावर लक्ष दिले नाही, त्यामुळे मला इथून लवकरात लवकर दुसरीकडे उपचारासाठी घेऊन जा. रुग्णाचे नातेवाईक डॉक्टर रामकर यांना चौकशी करण्यासाठी गेले असता डॉक्टर रामकर यांनी नातेवाईकांना तुमची पैसे भरण्याची लायकी नाही, पैसे भरले तर ठीक, नाही तर रुग्ण दगावला तर त्याला मी जबाबदार नाही, तुमच्या अंगाचा वास येत आहे, तुम्ही माझ्यापासून लांब जा. रुग्णाला पुढे ससून या ठिकाणी घेऊन जाण्याचा निर्णय नातेवाईकांनी घेतल्यावर डॉक्टर रामकर व त्यांचे व्यावसायिक भागीदार यांनी डिस्चार्ज करतेवेळी पैसे भरा अन्यथा रुग्णाला आम्ही सोडणार नाही हा हट्ट धरल्यामुळे 2 ते 3 तास वाया गेले. हॉस्पिटलने कार्डियाक ॲम्ब्युलन्स दिली, परंतु त्यामध्ये NIV machinery बंद होती. रुग्णाला ससूनपर्यंत बलून ऑक्सिजन देऊन नेण्यात आले. डिस्चार्जवेळी नातेवाईकांनी रुग्णाची फाईल मागितली असता आम्ही ॲम्ब्युलन्सच्या डॉक्टरकडे फाईल देतो, तुम्ही पुढे जावा असे सांगण्यात आले. परंतु ॲम्ब्युलन्ससोबत फाईल न दिल्यामुळे नातेवाईकांना फाईल घेण्यासाठी परत हॉस्पिटलला यावे लागले. यामध्ये 1.5 ते 2 तास गेले. वेळेअभावी ससून येथील डॉक्टरांना उपचार करण्यास विलंब झाला व तेथेच रुग्णाचा मृत्यू झाला. अशा प्रकारे रुग्णाला उपचार करण्यास टाळाटाळ करणे व नातेवाईकांना अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे doctor Raghunath Ramkar, doctor Sagar Khadilkar, doctor Sarika Khadilkar व डॉक्टर संकेत खाडिलकर यांच्यावर रुग्णाच्या मृत्यूस जबाबदार धरून सर्वांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी आंदोलनाचे नेतृत्व हवेली तालुका माजी पंचायत सदस्य सर्जेराव वाघमारे यांच्या मार्गदर्शनानुसार हिरामन वाघमारे, वंचित बहुजन आघाडी पुणे शहर उपाध्यक्ष यांनी केले.
जेल झालीच पाहिजे. अरे रामकर तुझ्या बापाला हाय हाय, खानदान हाय हाय, तुझे नातेवाईक हाय हाय, ही प्रॉपर्टी हाय
हॅलो, आले का पैसे?
अरे रामकरचं करायचं काय?
घरून पैसे घेऊन जा आणि चिकन घेऊन जा 1 किलो.
बंद करा, बंद करा.
तुझ्याकडे 2000 दिलेले.
बंद करा, बंद करा. खुनी रामकरला जेल झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
खुनी रामकरला जेल झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पांडू खाडीलकरला जेल झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गरीब संपत लोंढेला न्याय मिळालाच पाहिजे. संपत लोंढेला मिळालाच पाहिजे.
ठेवू का? मिळालाच पाहिजे.
अरे पैशासाठी तू खाणाऱ्या रामकरचं करायचं काय? पैशासाठी तू खाणाऱ्या रामकरचं करायचं काय?
जमत नाही ते.
चोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है. संपत लोंढेला न्याय मिळालाच पाहिजे.
बंद करा, बंद करा.
बंद करा, बंद करा. या रामकर डॉक्टरचं करायचं काय? रामकर डॉक्टरचं करायचं काय?
अरे या रामकर डॉक्टरचं करायचं काय? अरे या खाडीलकर डॉक्टरचं करायचं काय? अरे गली गली में शोर है, रामकर डॉक्टर हाय हाय, रामकर डॉक्टर हाय हाय. अरे चोर रामकरचं करायचं काय? अरे पांडू रामकरचं करायचं काय? अरे या खुनी खाडीलकरचं करायचं काय?
हॅलो.
अरे या गंदे नाली करायचं काय?
हॅलो. हॅलो.
अरे या बांडगुळ रामकरचं करायचं काय? अरे संपत तोंडेला न्याय मिळालाच पाहिजे.
हॅलो.
संपत तोंडेला न्याय मिळालाच पाहिजे.
हॅलो.
आयबीएस हॉस्पिटल बंद झालंच पाहिजे.
आज आपण पाहत असाल की शेकडो कार्यकर्ते आहेत, त्याच्यामध्ये महिला भगिनी असतील, आमचे सर्व युवक कार्यकर्ते असतील, डॉक्टर रामकर यांच्या विरोधात आपण रास्ता रोको आंदोलन आणि त्यांना जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं गरीब कुटुंब, मांगगारवी समाजाचं गरीब कुटुंब आपल्या हॉस्पिटलला जाताना पैसे देईल का नाही, बिल भरेल का नाही, या पैशाच्या आशेपोटी केवळ आपल्या या रुग्णाचा मृत्यू त्यांनी या ठिकाणी घडवून आणलेला आहे. आणि अतिशय प्लॅनपूर्वक अतिशय ठरवून आपल्या माणसाला मारलं गेलेलं आहे. हे ज्यावेळेस लक्षात येतं आणि त्यावेळेस आपण हा रास्ता रोको आंदोलन करण्याचं ठरवतो. माझ्या माहितीप्रमाणे हा डॉक्टर रामकर आणि त्याचे जे काही व्यावसायिक भागीदार असतील यांनी यापूर्वी देखील बरेच जणांना असंच पैशासाठी मारलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी अशी नातेवाईकांची अवहेलना केलेली आहे. आजच्या प्रकरणामध्ये देखील पेशंटवर त्यांनी उपचार केलेले नाही. पेशंट श्वासोश्वास घेण्यासाठी पेशंटला त्रास होतो आणि पेशंट ॲक्सिडेंट दाखवला म्हणून त्याच्यावर उपचार केले जातात. इथेच आपण समजून जायचं की डॉक्टर किती हुशार आहे, त्याचा स्टाफ किती हुशार आहे. आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये ज्यावेळेस पेशंटला जास्त गंभीर स्वरूपाचा आजार होतो, पेशंट सिरियस होतो, पेशंटला स्वतः पुढे जायची इच्छा व्यक्त करतो आणि त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी नातेवाईक धावपळ करत असतात की अगोदर माझे पैसे पूर्ण भरा आणि नंतर मी पेशंटला सोडवतो. याच्यामध्ये जाणारा जो काय 2-3 तासाचा कालावधी असेल, ज्यावेळेस पेशंटला कार्डियाक ॲम्ब्युलन्स असते, कार्डियाक ॲम्ब्युलन्स दिल्यामध्ये त्याची आतली मशिनरी बंद असते. ज्यावेळेस त्या मशिनरीने श्वासोच्छ्वास पेशंटला दिला पाहिजे, परंतु त्या ॲम्ब्युलन्समध्ये तुमच्या बलून ऑक्सिजन असतो, मुव्हिंग करून त्याला घेऊन गेलं पाहिजे, गेलं जातं, नेलं जातं.
नगर रोड पुणे प्रतिनिधी शैलेश वाघमारे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.